मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तीन शेळ्या आहेत विक्रीसाठी. या पहा, सुरुवातीला तीन मधली एक शेळी पहा, बाकी दोन पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकताय आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच फेस सर्व काही टॉपमध्ये. उंची आहे सदोतीस इंच आणि तीन ते सव्वा तीन महिने कन्फर्म गाभण आहे शेळी. मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. सदोतीस हाईट, तीन ते सव्वा तीन महिने कन्फर्म गाभण. यानंतर ही पहा दुसरी शेळी नागरा कलरमध्ये, सहा दात, उंची छत्तीस सदोतीस इंच, चार पाच दिवसापूर्वी भरवलेली आहे शेळी. मीटिंगचा व्हिडिओ उपलब्ध आहे. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. नागरा कलर, सहा दात, उंची छत्तीस सदोतीस. आणि यानंतर ही पहा तिसरी शेळी, ही पण सहा दात, उंची छत्तीस सदोतीस इंच आहे हिची पण. आणि ही पण चार पाच दिवसापूर्वी भरवलेली आहे. मीटिंगचा व्हिडिओ उपलब्ध आहे हिचा पण. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉपमध्ये. पत्ता आहे पाथर्डी तालुका, अहिल्यानगर जिल्हा. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी नव्याण्णव एकतीस अठ्ठ्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये आहेत तिन्ही शेळ्या. धन्यवाद.